सो गाईज, आता आम्ही आलो गणपतीच्या कारखान्यात. तर चला चला.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि. गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि. गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि. एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि. गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
आणि म्हणजे आता एवढे गणपती असं आपण बोलतो की महिनाभर हा म्हणजे असं की महिना अगोदर गणपती पूर्ण कारखाना फिक्स असतो. आणि आता जाताना जे म्हणजे लोकांच्या इमोशन्स असतात, म्हणजे आता एक रील्स पण बघतो आपण, बोलतो की आखणी करताना की लोकांच्या इमोशन्ससोबत आपण खेळतो. तर एक्सपिरियन्स काय येतो तुमचा की असं आपण आखणी करतो वगैरे, जर म्हणजे जराशी जरा चूक झाली तर तुम्हाला काय वाटतं म्हणजे त्याच्याबद्दल असं?
अजूनपर्यंत तसं कधी झालेलं नाही चुकी.
अच्छा अच्छा.
आणि सगळ्यांना इकडच्या खास करून आवास मांडवा या साईडच्या लोकांना बरीचशी आवड आहे माझी.
हा आखणीचा म्हणजे आपण मूर्त वगैरे बनवतो, पण जी आखणीची असते मेन, पण त्याने पूर्ण असं काय बोलतात त्या बाप्पामध्ये बाप्पा पण येतं.
जीव ओतलं पाहिजे, डोळ्यातले भाव जे असतात ते आपले खरोखर जिवंत वाटले पाहिजे.
हां हां, जीवत. हां.
म्हणजे सगळ्याच गोष्टीमध्ये पैसा असा नाही, ती 20 वर्षाची परंपरा म्हणजे ती मी जपून ठेवलेली आहे.
अच्छा अच्छा. हां हां.
माणुसकी नातं हे जपून ठेवलं आहे, पैशासाठी म्हणून नाही.
अच्छा अच्छा अच्छा.
रात्री कधीही येतो आणि हे काम
अच्छा अच्छा. कितवा आहे तुमचा असेल तरी अंदाजे, कितवा गणपतीला बाप्पाला तुम्ही आखणी करताय?
या भागामध्ये तर कालपासून आलो, साधारणतः 98 मूर्त्या माझ्या झालेल्या आहेत मोठ्या.
हां, या भागामध्ये इथे कालपासून येऊन 98 मूर्त्या.
98 मूर्त्या मोठ्या झालेल्या आहेत.
अरे अरे.
ते आम्ही सुद्धा कुठून तरी फेमस होऊ.
हा, का नाही का नाही का नाही. आमच्या व्लॉगपेक्षा तुमच्या ज्या आखणीचा हे आहे तेच तुमचं सर्व बोलून जातं, नाही बोललं तरी. तर आता आम्हाला पण खूप वेळ होतोय कारण की आमचे पण गणपती बसले.
ठीक आहे, धन्यवाद.
तर चला का भेटू ना नेक्स्ट इयर. चला. आणि काकांची तुम्ही कलाकृती आता बघितली असेल, मी शूट पण केला, तुम्हाला बघितलंच असेल. तर काकांना जर आवडलं असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. काका, तुमचं नाव सांगा आम्हाला जरा.
माझं नाव अमोल अशोक जाधव, राहणार पेण, सिद्धिविनायक कला केंद्र.
पेण. सिद्धिविनायक कलाकृती.